आपल्या इथे उद्भवली तर आपली काय योजना आहे त्या?
नाही, आपल्याकडे आधीच आपण इन्शुअर केलं आहे हाऊस टू हाऊस व्हिजिटमध्ये की जे लोकांचे नाव कमी झाले तर त्याच्यात आपण काही करू शकत नाही. तर दोन ठिकाणी नाव हाऊस टू हाऊस व्हिजिटमध्ये सिस्टमिक आपला ऑपरेशन जेव्हा चालू होता की सर्वचे सर्व आपले लोकांचे नाव त्या ठिकाणी जे मयत आहे, दुबार आहे, स्थलांतरित त्यांचे.
त्यावेळेस आपण सांगितलं होतं की ज्यांचे नावं, ज्यांच्याकडे कार्ड आहे परंतु नाव नाही, त्यांनी जाऊन तिथे निवडणूक विभागात कन्फर्म करून घ्या. आता ऑनलाईन चेक करण्याची व्यवस्था सगळ्याच लोकांकडे आहे असं नाही आहे, तर ते लोक वंचित राहणार नाहीत का मतदानापासून?
नाही, आपण
चक्कर झाली. बऱ्यापैकी काय कुठे मुंबईला ड्युटी लागली तरी मी गाडी घेऊन येतो म्हणलं, तू काय लोड घेऊन आहे का नाही? दगदग नाही होणार का मला? या असं कार घेऊन या लागते, गाडीत पेट्रोल टाका लागते. इथं म्हणलं दोन
हॅलो, हां, हॅलो. हां, मी काय म्हणते ते आपण जे याचं बिल तयार केलं या सर. हो हो हो.
काढू दे ना पूर्ण ते चेन ह्याच्याकडे बॉक्स म्हणलं काढू दे, तोपर्यंत ते दिसणार नाही ना नेमकं काय होत आहे.
एक मिनिट थांब, थोडं पलीकडे. दादा एक मिनिट, साईड साईड दादा भैया.
आम्ही देतो त्याच्यानंतर असे 19,40,916 वोटर्स आपल्याकडे यवतमाळ वाशिम मतदारसंघात आहेत आणि याच्यात आपले 6 असेंब्ली सेगमेंट्स आहेत. 2 वाशिम जिल्ह्याचे आहेत, वाशिम आणि कारंजा, आणि यवतमाळ जिल्ह्याचे राळेगाव, यवतमाळ, दिग्रस आणि पुसद असे 6 एकूण मतदारसंघाची मतदारसंख्या आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे या 6चे 6 मतदारसंघाचे मिळून टोटल 2225 मतदान केंद्र आहेत.
आणि 1425 मतदान केंद्राचे ठिकाण आहेत आपल्याकडे. त्यापैकी 2 मतदान केंद्र आपले क्रिटिकल कॅटेगरीमध्ये ठरतात.
ते फेज टूचं मला अलर्ट पाठव पटकन.
ते दोघेही जे क्रिटिकल मतदान केंद्र आहे, एक आहे आपल्याकडे दिग्रस मतदारसंघाच्या अजंती आणि दुसरा आपल्याकडे बालेवाडी पुसद मतदारसंघाच्या आहे.
लिकर आणि लिकर बीचं केलं, ड्रग्स हे बीचं केलं आणि कट्टे केलं. पाठवलं एकच मिनटं.
या दोन्ही ठिकाणी मागच्या इलेक्शनमध्ये 10%पेक्षा कमी मतदान म्हणजे बॉयकॉट झाला होता तेव्हा, त्यामुळे दोघे आपण क्रिटिकल पोलिंग स्टेशनची कॅटेगरीमध्ये ठेवलेले आहे. त्या ठिकाणी पोलीसचे बंदोबस्तच्या व्यतिरिक्त आपण नॉन फोर्स मेजर्स म्हणजे त्या ठिकाणी व्हिडिओग्राफर, त्याच्यानंतर वेबकास्टिंग, मायक्रो ऑब्झर्वरची नियुक्ती असे आपण अरेंजमेंट त्या ठिकाणी करतो आहे. आणि आपण जिल्ह्यामध्ये 1114 ठिकाणी लाईव्ह वेबकास्टिंग करणार आहोत आणि वेबकास्टिंगचा फीड इकडे यवतमाळ डिस्ट्रिक्टच्या जे आपलं कंट्रोल सेंटर आहे तिकडे राहणार आहे. तसेच आपण CEO office मुंबईला आणि निवडणूक आयोगाला दिल्लीला पण त्याची फीड देतो आहे. तर कोणत्याही मतदान केंद्रात काय चाललं आहे तसं लाईव्ह फीड आपला सर्व ठिकाणी दिसणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आपण एक जे मतदान केंद्र आहे तो पूर्णपणे महिलाद्वारा संचालित आपण ठेवतो आहे, एक पूर्णपणे दिव्यांग यांच्याद्वारा संचालित मतदान केंद्र ठेवतो आहे, एक पूर्णपणे युवा आणि एक आदर्श, असं प्रत्येक मतदारसंघात आपण 4 जे इनोव्हेटिव्ह आपले मतदान केंद्र ते करणार आहोत. असे 24 ठिकाणी आपण महिला, दिव्यांग किंवा युवा आणि आदर्श असं आपण अरेंजमेंट सर्व ठिकाणी करतोय. आपल्याकडे 85 वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत असे मतदारांची संख्या मतदारसंघात 22,830 आहेत आणि दिव्यांगांची संख्या 13,668 आहेत. असे एकूण आपले 36,498 लोक आहेत ते दिव्यांग किंवा 85पेक्षा जास्त वयाचे आपल्याकडे मतदार आहेत. लोकांकडून आपल्याकडे अर्ज प्राप्त झाले होते की त्यांना होम बेस्ड वोटिंगची सुविधा पाहिजे, ते त्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचायला अडचण होत होती. त्या सर्व ठिकाणी आपण पोहोचलो आणि त्या लोकांपैकी काही 20-25 लोकांना वगळून आपण 100% सर्व सर्व लोकांचं मतदान होम बेस्ड वोटिंगमध्ये आपण केलेलं आहे. आणि होम बेस्ड वोटिंग करताना सुद्धा आपण त्यांच्यासोबत व्हिडिओग्राफर आणि मायक्रो ऑब्झर्वर आणि कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे प्रतिनिधी त्यांनासुद्धा याच्यासाठी आपण इन्व्हाइट केला होता. अशी प्रक्रिया आपण आतापर्यंत पूर्ण केलेली आहे आणि तुम्हाला सर्व न्यूमेरिकल डिटेल्स पण देतो आहे, किती पोस्टल बॅलेट्स आणि सर्व इश्यू झाले ते आपण सर्व माहिती देतो आहे. आपल्याकडे निवडणूक कर्तव्यावर असलेले 9,972 कर्मचारी यासाठी आपण घेतलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे आपल्याकडे 211 सेक्टर्स आहेत त्या ठिकाणी आपण सेक्टर ऑफिसरसुद्धा अपॉइंट केलेला आहे. म्हणजे 10 ते 12 पोलिंग स्टेशनवर जवळपास आपला एक सेक्टर ऑफिसर आपण अपॉइंट करतो. आणि याच्या व्यतिरिक्त मायक्रो ऑब्झर्वर सूक्ष्म निरीक्षक आपण 121 ठिकाणी अपॉइंट केले आहेत. त्या ठिकाणी काही सेन्सिटिव्ह असेल, मतदारांची संख्या जास्त असेल किंवा ऑब्झर्वर सरांना ज्या ठिकाणी काही इश्यू जर त्यांच्या लक्षात आला असेल तर त्यांनी तसं नेमणूक 131 लोकांची केलेली आहे. आपण 6चे 6 मतदारसंघासाठी 215 बसेस, 280 जीप, 38 मिनी बसेस असे एकूण 533 वाहनाच्या रेक्विजिशन पोलिंग पार्टीचे मोबिलायझेशन याच्यासाठी केलेलं आहे. आणि आपल्याकडे 1950 त्याची पब्लिसिटी आपल्या मीडियाचे पण सर्व लोकांनी केली होती. त्याच्यावर आपल्याकडे जिल्ह्यामध्ये 483 कंप्लेंट्स आतापर्यंत प्राप्त झालेली आहे आणि सर्वचे सर्व तक्रारी किंवा माहितीसाठी जे कॉल्स आले होते ते सर्वचे सर्व आपण अटेंड केले आणि वेळेवर त्याच्या सर्व लोकांचं समाधान पण आपण करण्याचा प्रयत्न केला आहे. सी विजिलवर आपल्याकडे जे ॲप आहे त्याच्यावर 61 तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या होत्या. 61चे 61 तक्रारी आपण निकाली काढलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये जे आपले 6 असेंब्ली सेगमेंट्स आहेत त्याच्यामध्ये टोटल आतापर्यंतच्या सीझर आहे त्याच्यामध्ये 22 लाखाचा कॅश, त्याच्यानंतर 19,812 लिटर लिकर असे आपण जवळपास 1,38,60,000 रुपयाच्या आतापर्यंत आपण सीझर केलेली आहे. आणि शेवटचे 48 आवर्समध्ये आपण अजून आपला SST checkpost असतील त्या ठिकाणी किंवा दुसरा आपले फिरते पथक आहे त्यांच्यामार्फत ज्या ठिकाणी पण असं काही लिकर किंवा कॅश डिस्ट्रीब्युशनची कोणती तक्रार प्राप्त झाली तर त्याच्यावर आपली कारवाई चालू आहे. याच्या व्यतिरिक्त आपले सर्वचे सर्व पोलिंग स्टेशन आहे त्या ठिकाणी आपण निवडणूक आयोगाचे दिलेले इन्स्ट्रक्शनप्रमाणे अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज त्या ठिकाणी रॅम्प असेल, पिण्याचे पाण्याचे अरेंजमेंट असेल, टॉयलेट असेल, व्हीलचेअर असेल, त्याच्या व्यतिरिक्त आपण हीट वेव्हच्या अनुषंगाने त्या ठिकाणी मेडिसिन, ड्रिंकिंग वॉटरचे अरेंजमेंट असेल, सावलीची व्यवस्था असेल किंवा त्या ठिकाणी प्रत्येक केंद्राला आपण एक आरोग्य कर्मचारीच्या नेमणूक पण केली आहे. आणि याच्यासोबत आपण यावेळी प्रत्येक मतदान केंद्राची लोकेशनवर आपण एक हिरकणी कक्ष आणि पालनाघरसुद्धा अंगणवाडी सेविका त्यांची नियुक्ती करून आपण त्या ठिकाणी करतो आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे आपले दिव्यांग बांधव आहेत त्यांना आपण होम बेस्ड वोटिंगची सुविधा दिली होती, पण त्याच्या व्यतिरिक्त पण तर ज्यांना गरज असेल की व्हीलचेअरची गरज असेल किंवा त्यांना पिक अँड ड्रॉप वगैरेची काही रिक्वायरमेंट असेल तर त्यासाठी सुद्धा सक्षम ॲप म्हणून एक निवडणूक आयोगाचा ॲप आहे, त्याच्यावर ते त्यांची रिक्वेस्ट टाकू शकतात आणि आम्ही 100% सर्व रिक्वेस्ट आहे ते त्यांची केटर करणार आहोत. आपण मतदानाच्या टक्केवारी यावेळी वाढला पाहिजे त्यासाठी आपण अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज याच्या व्यतिरिक्त आपले शहरी भागाचे सर्व पोलिंग स्टेशन आहे ते आपण गुगल मॅपवर आपण टॅग केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण सर्वचे सर्व वोटर्सना यावेळी वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचा सुद्धा वाटप केलेला आहे आणि वोटर इन्फॉर्मेशन स्लिपच्या वाटपच्या व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा आपण यावेळी वेगवेगळ्या लोकांकडून त्याची व्हेरिफिकेशन पण करून घेतली की खरोखरी सर्व लोकांना वोटर इन्फॉर्मेशन स्लिप त्या ठिकाणी भेटली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे लॉ अँड ऑर्डरचे हिशोबाने आपण 144चे आदेश आपण आधीच इश्यू केलेले आहेत. ड्राय डे आपण डिक्लेअर केलेला आहे. दारूबंदी आपल्याकडे या सर्व एरियामध्ये राहणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मतदानाची गोपनीयता भंग होऊ नये याच्यासाठी मी मीडियाचे लोकांमार्फतसुद्धा नागरिकांना आवाहन करतो की फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी मतदान करताना काहीच अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे कायदेशीर कारवाईसुद्धा करण्यात येईल, तर अशी सर्व लोकांनी त्याची पण काळजी घ्यायची आहे.
आणि MCC related जर कोणाला असं वाटत असेल की शेवटच्या 48 तासमध्ये काही प्रॉब्लेम होऊ शकते, तर आपण सी विजिल ॲपवर आणि 1950 या दोघी ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकतात आणि आम्ही 100 मिनिटाच्या आत त्याच्या कंप्लेंटचा रिझॉल्व करण्याचा प्रयत्न करू. मी परत एकदा रिक्वेस्ट करतो आहे की सर्व.